दरवाजा म्हणतो अतिथीचे स्वागत कर, घड्याळ म्हणते काळाची पावले ओळख, खिडकी म्हणते दूरदृष्टी ठेव, दुनियेचे भान ठेव, देव्हारा म्हणतो पावित्र्य ठेव, मांगल्य जप, छत म्हणते उच्च विचार ठेव, उच्च आकांक्षा ठेव, पण जमीन म्हणते पावले मात्र माझ्यावरच राहू देत. आयुष्य हे समुद्र आहे, हृदय हा किनारा आहे आणि मित्र म्हणजे लाटा आहेत. समुद्रात किती लाटा आहेत हे महत्त्वाचं नसून त्या किनाऱ्याला किती स्पर्श करतात हे महत्त्वाचं असतं. दुःख आणि त्रास ह्या देवाने निर्माण केलेल्या प्रयोगशाळा आहेत, जिथे तुमच्या क्षमतेची आणि आत्मविश्वासाची परीक्षा घेतली जाते. जो माणूस कष्टाला लाजत नाही त्याला जगात यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. प्रतिभा परमेश्वराकडून मिळते म्हणून परमेश्वरासमोर नतमस्तक रहा. प्रतिष्ठा समाजाकडून मिळते म्हणून समाजाचे आभारी रहा. परंतु मनोवृत्ती व अहंकार स्वतःकडूनच मिळतो, त्यापासून सावध रहा.